हाय सगळ्यांना. आता साहिल दुकान बंद करत आहे. आज माझ्या मिस्टरांचा बड्डे आहे. आता त्यांच्यासाठी गिफ्ट घ्यायला जाऊ. चला मग जाऊ आता. निकाल के दिखाओ ना.
नहीं, ये वाले इसी टाइम में, मतलब इस टाइम में नहीं क्या कोई और?
दाखवा दाखव दाखव.
गोल्डन देखो.
हाँ हाँ, गोल्डन में.
मैं एक्चुअली इंसान के साथ ब्रॉड है आप उस हिसाब से शूट करने के लिए.
डायल कितना बड़ा है?
नहीं चलेगा ना इतना ही.
ये साइज ठीक है ना?
हाँ हाँ
देखिए.
दाखव. हां, हे पण चालते, चांगले वाटते. अरे बाबा.
कॉस्टली सर तीस आठ.
नाही, हे वाली कशी वाटत आहे?
हा, ठीक वाटतं.
है ना, छान वाटत आहे ते. बघू आणखीन. तर आता आपण ना गिफ्ट घेतलेला आहे. चला आता घरी जाऊ. आता आपण केक घेऊ. चला आता आपण केकच्या दुकानात जाऊ.
हा दोनशेवाला आहे, अडीचशेवाला हे.
कोणता कोणता? हा किती?
पूर्ण पूर्ण दोनशेवाले आहे, हे वरचे अडीचशेवाले आहे.
हो का? हा,
कोणता घ्यायचा आहे?
इथलं नको. हा, हा कसा वाटते?
पेस्ट्री व्हेज.
पेस्ट्रीवाला.
पेस्ट्री तो चांगला वाटेल, अडीचशेवाला चेरीवाला.
हा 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 हा
काय वाटतं?
कोणता? बघा आता आम्ही केक घेऊन आलो आता घरी. चला नंतर केक कट करू. आता आम्ही चाललो जेवण करायला हॉटेलमध्ये. चला तुम्ही पण तिथेच केक कट करू, गिफ्ट पण देऊ तिथेच. चला मग तुम्हाला दाखवते तिथे गेल्यानंतर. बघा आता मी हल्दीराममध्ये आलो <laughs> जेवण करायला.
कौन सी, मतलब साइंस की?
हाँ हाँ, नीट कर रही ना वो. हाँ,
कौन सी कोचिंग क्लास बता? गजानन. हाँ, जी टी सी गजानन.
गजानन गजानन.
फिर मैथ्स नहीं ली क्या?
Happy birthday to you, happy birthday.
बोर हो गया.
दाखव. काय एक्स्ट्राच्या कुठं भेटला? बरोबर काय? हां हां, एक्स्ट्राच्या भेटला. हां हां. आमचं जेवण झालं, आता आम्ही चाललो आता घरी. चला, बाय बाय. चला तुम्ही पण घरी. <laughs> बाय.